प्रथम पुण्यस्मरण. आमचे नेते भोगावती साखर कारखान्याचे माजी चेअरमन, जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष, प्रदेश काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष आमदार स्वर्गीय पी एन पाटील साहेब यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव आनंदराव पाटील, व्हाईस चेअरमन राजेंद्र शंकर कवडे, संचालक प्राध्यापक आनंदराव धोंडीराम चौगले, धोंडीराम ईश्वरा पाटील, केरबा भाऊ पाटील, कृष्णराव शंकरराव पाटील, दत्तात्रय हनुमंत पाटील, हिंदुराव दादू चौगले, अविनाश तुकाराम पाटील, धीरज विजयसिंह डोंगळे, भीमराव अमृतराव पाटील, प्राध्यापक सुनील आनंदराव खराडे, रघुनाथ विठ्ठल जाधव, शिवाजी पांडुरंग कारंडे, पांडुरंग शंकर पाटील, रवींद्र दत्तात्रय पाटील, अभिजित आनंदराव पाटील, मानसिंग विष्णुपंत पाटील, अक्षय अशोकराव पवार, सरदार चिलाप्पा पाटील, तानाजी गोविंद काटकर, सीमा मारुती जाधव, रंजना दिनकर पाटील, दौलू गंगाराम कांबळे. भोगावती साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष दिवंगत आमदार पी एन पाटील सडोलीकर यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त कारखान्याच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. कारखाना कार्यस्थळावर झालेल्या कार्यक्रमात स्वर्गीय पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना उपाध्यक्ष कवडे यांनी पी एन पाटील यांनी सहकार क्षेत्राच्या माध्यमातून सामाजिक विकासाला चालना दिली होती. त्यांचे कार्य भावी पिढ्यांना मार्गदर्शक व प्रेरणादायक असून त्यांच्या विचारावरून वाटचाल करणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरणार आहे, असे सांगितले. यावेळी कारखान्याचे संचालक अविनाश पाटील, हिंदुराव चौगुले, दौलत कांबळे, अभिजित पाटील, मानसिंग पाटील, माजी संचालक दिनकरराव पाटील, प्रभारी कार्यकारी संचालक संजय पाटील, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र पाटील, सागर पाटील, शेती अधिकारी एस बी सरापले, कामगार प्रतिनिधी धनाजी पोकर्णेकर, दत्तात्रय वायकर, सुरेश पाटील, शिवाजी डोंगळे यांच्यासह कारखान्याचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade. आमचे नेते भोगावती साखर कारखान्याचे माजी चेअरमन, जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष, प्रदेश काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष, माजी आमदार आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेब यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. श्रीराम सहकार समूह व ग्रामस्थ, वाशी, तालुका करवीर. प्रथम पुण्यस्मरण. आमचे नेते भोगावती साखर कारखान्याचे माजी चेअरमन, जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष, प्रदेश काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष, माजी आमदार स्वर्गीय पी एन पाटील साहेब यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. माननीय श्री पांडुरंग शंकर पाटील कुरुकली, संचालक, भोगावती साखर कारखाना, आमदार पी एन पाटील साहेब प्रेमी ग्रामस्थ, कुरुकली, तालुका करवीर. प्रथम पुण्यस्मरण. आमचे स्नेही भोगावती साखर कारखान्याचे माजी चेअरमन, जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष, प्रदेश काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष आदरणीय आमदार माननीय श्री पी एन पाटील साहेब यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. माननीय संजय श्रीपती पाटील पिरळकर, प्रभारी कार्यकारी संचालक, भोगावती साखर कारखाना.
Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. A I C T E नवी दिल्ली आणि महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त, तसेच M S B T E मुंबईशी संलग्न पॉलिटेक्निक. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत, वायफाय सह इंटरनेट सुविधा आणि सुसज्ज कम्प्युटर सेंटर, सर्व उपकरणांसह अद्ययावत लॅबोरेटरीज, तसेच इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, रेफरन्स बुकसह सुसज्ज ग्रंथालय, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा, कॅम्पस इंटरव्ह्यू मधून नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेध. आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.